काही दिवसांनंतर, पण अर्थात दिवस नाहीये तिथे, दिवस आपण असंच म्हणतो, तिथे दिवस रात्र नसतात. तेजोमय प्रकाशमय असा लोक आहे, प्रकाशमय सर्व आत्मे आहेत, प्रकाशमय परमात्मा आहे. तिथे सूर्य उदय आणि अस्त होत नाही. तर तिथे काही समयानंतर ह्या ज्योती निरंजन, ज्याला क्षरपुरुष म्हटलं आहे, ज्याला क्षरब्रह्म म्हणतात, जो गीतेत स्वतःला म्हणवून घेतो की मी काळ आहे, तो ब्रह्म आहे, जो श्रीकृष्णाच्या शरीरात प्रवेश करून बोलत आहे. पुढे इतिहास सांगणार आहे पूर्ण सविस्तरपणे. त्याला धैर्यपूर्वक ऐका ह्या कथेला, कारण जो पहिल्यांदाही ऐकतो त्याला ती विचित्र वाटते. पण काही वेळाने जेव्हा तुम्ही प्रमाण बघाल, तुम्हाला स्वीकार करावं लागेल आणि होईलच स्वीकार. काही काळानंतर ह्या क्षरपुरुषामध्ये एक खोट निर्माण झाली, एक कुरापत निर्माण झाली. त्याने विचार केला की आपण तीन जण एका द्वीपावर आणि आपले अन्य बांधव एक एका द्वीपावर राहत आहेत. तर तेव्हा हे विधान लक्षात आलं की तपापासून राज्य प्राप्त होतं. त्याने उभं राहून एका पायावर तप केलं आणि सत्तर युग, इथल्या सत्तर युगापर्यंत तप केलं. तेव्हा पूर्ण परमात्म्याने सत्यपुरुष कबीरदेवांनी विचारलं की पुत्र, तू कशासाठी हे तप करत आहेस? काय इच्छा आहे तुझी? तेव्हा याने म्हटलं की भगवान, हा द्वीप माझ्यासाठी छोटा आहे, थोडा आहे. आम्ही तिघे एका द्वीपावर राहतो. अन्य बांधव माझे वेगवेगळ्या द्वीपांवर एकेकटे राहत आहेत. मला वेगळं स्थान हवंय. परमात्मा म्हणाला, ठीक आहे बरं, तुला एकवीस ब्रह्मांड देतो. जसा एक धनिक पिता आपल्या पुत्राला एकवीस भूखंड देतो की घे बेटा, हे तुझ्या हिश्श्यात एकवीस भूखंड आलेत. आता ते भूखंड मिळाल्यावर, एकवीस ब्रह्मांड मिळाल्यावर क्षरब्रह्म, आम्ही संतांच्या भाषेत याला क्षरब्रह्म म्हणतो. क्षरब्रह्म, क्षर अक्षर, अक्षर तर हे अक्षरब्रह्म तर हे परब्रह्म आहे जे अचिंतच्या वचनातून उत्पन्न झाले, आणि क्षरब्रह्म हे परमात्म्याच्या वचनातून अंड्यातून उत्पन्न झाले. हे क्षरब्रह्म जे आहे ते एकवीस ब्रह्मांडांमध्ये कधी इथे तर कधी तिथे फेरफटका मारत बघत असतो त्यांना. त्याने मनात म्हटलं, त्याने विचार केला की यात काही बांधकाम व्हायला हवं. त्या उद्देशाने त्याने पुन्हा सत्तर युगांपर्यंत तप केलं. तेव्हा परमेश्वरानं विचारलं की बाबा आता काय पाहिजे? भूखंड तर तुला दिले, एकवीस ब्रह्मांड दिली. तेव्हा यानं म्हटलं की प्रभू काही कन्स्ट्रक्शनचं बांधकाम सामुग्री द्या, म्हणजे म्हणजे मी तिथे काही रचनात्मक बनवू शकेन. आता जसे भूखंड दिले आहेत त्याच्याजवळ तर काहीच नाहीये, पित्याकडे मागतो आहे थोडे पैसे द्या, म्हणजे विटा, सिमेंट सामुग्री उपलब्ध करा. तर परमेश्वर कबीरदेवांनी ह्या क्षरपुरुषाला, क्षरब्रह्माला पाच तत्व आणि तीन गुण दिले. म्हणाले हे घे बेटा, बनव खेळणी आणि खेळ त्यांच्याशी. हे प्राप्त करून तो प्रसन्न झाला. मग त्याने विचार केला की मी यात निर्मिती पण करीन, मग एकट्याचं कसं मन लागणार माझं? त्याने विचार केला की काही आत्मे पण प्राप्त करून घेतो ईश्वराकडून. ह्या क्षरब्रह्माने, ह्या काल भगवानाने मग तप पुन्हा प्रारंभ केलं, एका पायावर उभं राहून. तर तेव्हापासून आपण याच्या जाळ्यात कसे फसलो? ही एक खूप विशेष विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे पुण्यात.